जय शिवराय. मी सचिन भापकर. मित्रांनो, आज परतीच्या पावसामुळे महाराष्ट्रावर जे नदीच्या पुराचं मोठ्या प्रमाणात जे संकट आलं आहे आणि त्या संकटामध्ये अक्षरशः शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि अशा वेळेस त्यांना मदतीची खूप गरज आहे. काही संस्था त्यांना मदत करत आहे, देवस्थान त्यांना मदत करत आहे, अजूनही काही संस्था मदत करत आहे. पण एक एका गोष्टीची खंत वाटते, ती म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टी तसेच काही प्रमाणात मराठी चित्रपटसृष्टी. बोटावर मोजण्याइतके काही दोन तीन लोक म्हणायला हरकत नाही की तेच थोडंफार सोशल मीडियावर दिसत आहे. पण बाकीचे जे ॲक्टर लोक आहे, अभिनेता आहे, अभिनेत्री आहे, जे करोडो रुपये कमवतात, एका एका चित्रपटाचे करोडो रुपये घेतात, तसेच डायरेक्टर आहे, प्रोड्युसर आहे, अजून खूप काही लोक आहे जे म्हणजे मोठ्या प्रमाणावर पैसा कमवतात. पण चित्रपट हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकांची अजूनपर्यंत तरी म्हणजे असं काही जाणवलं नाही की यांनी मदत केली किंवा म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत त्यांची मदत पोहोचली. ही एक शोकांतिका आहे. यांनी विसरायला नाही पाहिजे की सामान्य व्यक्तीच यांना Star बनवतो, Superstar बनवतो. आज Star आहे, Superstar आहे, लाख करोडो रुपये कमवतो. साधं एवढी मदत तुम्ही करू नाही शकत. आज जर हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकांनी जरी फुल नाही तर फुलाची पाकळी जरी त्यांनी प्रत्येकांनी जर जमा केली तरीही शेतकऱ्यांसाठी ती खूप मोठी मदत होईल. तसेच मराठी चित्रपट चित्रपटसृष्टीतीलही लोकांनी मदत करायला पाहिजे, पण कुठंच जाणवत नाही. आज वीस हजार रुपये कमवणारा एक सामान्य माणूस आपला एक दिवसाचा पगार देत आहे. गव्हर्मेंट सर्वंट, गव्हर्मेंट नोकरी करणारेही आपला एक दिवसाचा पगार देत आहे. पण इतक्या मोठ्या चित्रपटसृष्टीतील, तेही महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ही चित्रपटसृष्टी आहे, पण इथल्या लोकांना साधं एवढी मदत करावीशी नाही वाटत. ही खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. जर यांनी मदत केली तर खूप काही शेतकऱ्यांची दिवाळी, दसरा दिवाळी नक्कीच चांगला होईल. पण काही ना काहीतरी मदत करायला पाहिजे, कारण त्यांची मदत या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची राहील. म्हणून एक विनंती आहे, जर हा व्हिडिओ पोहोचत असेल त्यांच्यापर्यंत तर नक्कीच शेतकऱ्यांसाठी मदत करावी. धन्यवाद.